नमस्कार, पाहूया बातमी. घेरडीत तुतारीचा कडकडाट, विरोधकांचे दाबे दणाणले, राष्ट्रवादीचा सुसाट प्रचार. पहा सविस्तर. सोलापूर जिल्हा परिषद आणि सांगोला पंचायत समितीच्या निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर आता खऱ्या अर्थानं राजकीय रणधुमाळीला वेग आलाय. घेरडी जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने जोरदार मुसंडी मारली असून तुतारीच्या आवाजानं संपूर्ण गट दुमदुमला गेलाय. या गटात विजयाचा गुलाल उधळण्यासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी स्वतः मैदानात लक्ष घातल्यानं निवडणुकीत मोठी चुरस निर्माण झाली आहे. जिल्हा परिषद गट क्रमांक 52 श्रीमती मोठे शुभांगी अनिल, चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस. घेरडी पंचायत समिती गण श्रीनिवास दादाकरे, चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस. सोनंद पंचायत समिती गण वर्षा सुरेश गव्हाण, चिन्ह एअर कंडिशनर असे आहे. पक्षाचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी विशेषतः महिला आघाडीने कंबर कसली आहे. घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला जात असून शरद पवार यांच्या विचारांचा वारसा आणि स्थानिक विकासाचा अजेंडा मतदारांसमोर मांडला जातोय. प्रचारादरम्यान प्रामुख्याने रस्ते, पाणी, आरोग्य आणि युवकांच्या रोजगारावर भर दिला जात आहे. घेरडी गटाचा सर्वांगीण कायापालट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस कटिबद्ध असल्याचं आश्वासन उमेदवारांकडून दिलं जात आहे. घेरडी गटाचा विकास हेच आमचं ध्येय आहे. जनतेचा मिळणारा प्रतिसाद पाहता यावेळेस तुतारीचा विजय निश्चित आहे. येत्या 7 फेब्रुवारीला सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत मतदान पार पडणार आहे. आपल्या भागाच्या उज्ज्वल भविष्यासाठी मतदारांनी मोठ्या संख्येने बाहेर पडून मतदान करावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने करण्यात आलंय. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.